छत्री नाही आणली का रे तू रोशन? माझीवाली छत्री मला वाटलं तू समोर आला तर घेऊन आला असन छत्री, मला असं वाटलं. आ हो रे रोशन, छत्री नाही आणली वाटते तू.
नाही, आणलीच नाही मी छत्री. मला एवढं लक्षात नाही राहिलं माझ्या छत्री. आज पाऊस नाही, टेन्शन नको घेऊ सोनम, पाऊस काही येत नाही आज. पाऊस नाही येत आज.
पाऊस काय तुला सांगून येणार आहे का रे? आ तुला सांगून येणार आहे का पाऊस आम्ही येतो बा म्हणून? काही पण आपलं. आणि आला गेला म्हणजे मग पाऊस, मग ओलं होत यायचं का आपण दोघं पण? छत्री घेऊन या लागत होती एक.
च्या बोईन माय बिन तर हीच वाला आता अलगच आहे. छत्री आता जाऊ दे, एखादी छत्री घेऊन जाऊ जाता जाता, विकत घेऊन देईन तुले. तशी आपल्या घरची छत्री नाही का फाटलेली आहे? आई किती दिवसाची सांगू राहिली मला, छत्री घेऊन येतो रे, छत्री घेऊन येतो रे. त्या अंता काकूची छत्री आपल्याच घरी राहिली. तेच छत्री आपण फिरून राहिलो इकडं तिकडं, आणि आपण आणलेली छत्री ते अंता काकूची होय, त्याची छत्री वापस देऊन द्या लागते. आपल्या घरी आहे पण फाटली छत्री आहे. म्हणून मग आता का नाही जाताना एक छत्री घेऊन घेऊ आपण मस्त चांगली वाली. हा, एक लेडीज घेऊन एक जेंट्स घेऊ.
ठीक आहे, मी बाबाला नाही का माझ्यावाल्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला लावतो. तसंही मला काम आहे पैसे, तर मी 2000 टाकायला लावतो फोन करून. ठीक आहे, छत्री घेऊन घेऊ. बापाच्या पैशाचं घमंड दाखवून राहिली शायने म्हणायची. आणि रोशन काही नोकर आहे का हिचावाला छत्री आणायला? आपली छत्री आपल्याला आणता नाही येत का बरोबर? हा तिले त्याला विचारून राहिली अजून बैताड तोंडी. नाही मोठं डोक्यावर बसून ठेवलं इथे तर. हा घेऊन देतो म्हणते तुझे नवीन वाली लेडीज छत्री आणि जेंट्स छत्री.
<laughs> तू बी अजबच आहे. हा सोनम, 2000ची छत्री होती का? <laughs> त्या बाबाला 2000 रुपये मागतो म्हणतो, 2000ची छत्री होती का? 150-200 रुपयाची छत्री लेडी तुया पुरती. एका छत्रीत येण्यापेक्षा मी बी अर्धा ओलो आणि तूही बी अर्धा ओलो, त्याच्यापेक्षा ना दोन छत्र्याच घेऊन घेतो मस्त. आमच्या घरी छत्री पाहिजे आणि एक तू यासाठी घे मस्त.
<laughs> तू घेऊन देऊन राहिला का मला छत्री? नाही रे, माझ्या बाबाला मी मला पैसे पाहिजे का नाही, सबमिट करायचा आहे माझावाला प्रोजेक्ट, त्याच्यासाठी मला पैसे पाहिजे, सामान घ्यायचं आहे ना, आणि त्याच्यामुळे. आणि छत्रीलाही देतो म्हटलं तुला, मग मलाच होऊन जाते नेहमीसाठी ते.
राहू दे, अजून आत्याला सांगशील छत्रीचे पैसे घेतले म्हणून. हा, आत्या मलेच फोनवर बोलन मग. राहू दे, का छत्री नाही घेऊन देऊ शकत तुले मी?
छत्रीच काय घेऊन देतो? बंद मार्केटच घेऊन देणार, नाही तर नावावर करून दे तिच्या. बंद मार्केट, छत्री नाही घेऊन देऊ शकत का तर? हा पाहून नाही राहिला माझ्याकडे, त्याचं लक्षच नाही मी आली तर. रोशनची आयटम आली वाटते.
काय म्हटलं ग तू?
काय नाही, काय नाही, ते नेहमी आपल्या बसवर येते का नाही पोरगी ते, तुझ्या गावातली ते बघ, तुझ्याकडे काहून अशी पाहून राहिली रे रोशन ते?
पण ते पोरगी व्हायच्या पण मा तर तिच्या पोईंची भानामती आली वाटते आणि <laughs> सांगतही नाही, उई नाही करू राहिली, चुई नाही करू राहिली, बरोबर आमच्या गोष्टी ऐकून राहिली. हा, हे आता काही खरं नाही.
अरे च्या बहीण माय बिन तर इले सांगितलंय का माय काहीच नाही माय आत्याच्या पोरीसोबत. आता ते मध्ये बोला लागते तिच्यासोबत. हा तरी हे होऊन चोच चालू आहे च्या बहीण माय बिन हिचं वालं तर कसं करावं तर. हा हिच्या समोर बोलू शकत नाही, सोनमच्या समोर तिला समजावून नाही सांगू शकत.
तू फक्त थांब, मला भेटत सही, मग सांगतो तुला कसं राहते रोशन्या. हा छत्री घेऊन देऊ का तिले, हे घेऊन देऊ का? हा मला नाही अंगोनीनं म्हणत, माझ्या जवळचे पैसे मागते लागेच मग मला. दे ना हो, दे ना हो, शिकले दे ना हो, दे ना शिकले करते. हा लागले तर त्याला. हा मला नाही म्हणलं कधी छत्री घेऊन देतो का कधी हे घेऊन देतो. हा आणि तिने म्हणते छत्री घेऊन देतो म्हणते मी. अशी काय पाण्यात डुबून चालली पुरात. हा बंदीच्या बंदी फिरवली तिनं मान तिकडं. मला बघितलं का तिनं तिकडं मान फिरवलीच होय. हा मी बोलली पण असती, पण ते माझ्याकडे पाहून अशी हेकडंच तोंड करते काहून तर. हा हेकडं तोंड करायला बोल, काय बोलायचं हिच्यासोबत मग? म्हणून मी जाणून बुजून चिडवतो रोशनला, हिच्या समोर जडली पाहिजे म्हणून हिची, नाही तर मला काय घेणं देणं चाललं रोशनशी.
बस येऊन राहिली, बस येऊन राहिली. असं सोनम, मला का नाही बस स्टॉपच्या मागं थोडं काम होतं, हा बुक डेपो जवळ, तिथून मला रजिस्टर घ्यायचं आहे. तर तू समोर जाजो, मी रजिस्टर घेऊन मग मागून येईन मी. हा.
बुक टेपो जवळ जा, नाही तर पिक्चर पाहिले नाही तिले. मला काय सांगू राहिला? हा माझ्यासाठी सांगू राहिला बरोबर तिथं भेट बा म्हणून, असं होय त्याचवाला. ऐकू आलं रे मला रोशन, मी तुझ्या मागच आहे ना. हा एवढ्या जोरात कशाला सांगते?
नाही हो, माझा आवाजच तसा आहे, तुला ऐकू आलं पण बाकीच्या ऐकू नाही येणार ना म्हणून सांगितलं.
बाकीच्या म्हणजे?
नाही नाही, तुलाच म्हणत आहे ग मी, तुलाच म्हणत आहे.
राणे, ए राणे, झोपली काय व राणे?
नाही नाही, झोपच नाही येऊन राहिली. तुम्ही म्हणे दवाखान्यात चाल, तर मला ना दवाखान्यात जाऊशा वाटून नाही राहिलं. अन जाऊ ना संध्याकाळी की, आता राहू दे ना, नंतर जाऊ ना.
दवाखान्यात जासाठी नाही, तुझ्या गावाला चाललो मी. तर तुले ने म्हणे आई. तर आता तुझी तब्येत बरोबर नाही, त्याकडून चालणं होत नाही, त्याच्यामुळे मग आता मी म्हटलं आईले राहू दे बा, नाही नेत म्हटलं तिले. हे नाही का आपल्या शेताच्या घरी चाललो, काम आहे थोडंसं, तर चाललो होतो. तर आई म्हणे तिले घेऊन जाय, पण मग मी म्हटलं ती तब्येत खराब आहे तर राहू दे म्हणलं.
हा, तुम्ही गावाला चालले? मी येतो ना जी, मी येतो ना तुमच्यासोबत गावाले. मला यायचं, मला यायचं.
तुझ्याकडून तर चालणं नाही होत आहे, मग कसं नेऊ तुले? नाही तर आई म्हणत होती तुले घेऊन जाय बा म्हणून, पण आता तुझी तब्येतच बरोबर नाही तर मग राहू दे, मीच जातो एकटा.
नाही नाही, बरी आहे माझी तब्येत, बरी आहे. फक्त ते थोडंसं पोटातच दुखत होतं. बरी आहे, बरी आहे तब्येत, चांगली आहे, चांगली आहे. आता मस्त लागून राहिलं मला.
आता पोटात दुखून राहिलं मग, आणि तर म्हणे तू अंग गरम लागते म्हणे, हा आणि पूर्ण शरीरात बडबड लागते म्हणे तुला, गरम गरम लागते म्हणे, आणि आता म्हणतो पोटात दुखत आहे म्हणतो. तुझे नेमकं होऊन काय राहिलं तुझे?
नाही, पोटातच दुखून राहिलं होतं, तुमच्या ऐकण्यात गलती झाली, पोटात दुखून राहिलं होतं.
तू तर म्हणत होती ना, हा माझ्या पोटात भडभड लागते, गरम गरम लागते, हा पोटात तर दुखत नाही म्हणे मग. आणि
नाही जी, पोटा हो हो हो, अंग गरम लागते, गरम लागते.
एक सांग कोणतं, पोटात दुखते का तुला भडभड लागते? हा सांग कोणतं, भडभड लागत असेल तर झोपून राह, पोटात दुखत असेल तर जाता जाता दवाखाना करू ते आल्या घरी.
नाही नाही, पोटात दुखत आहे, पोटात दुखत आहे मायावाल्या. जाता जाता हो हो, गोळी घेईन मी, गोळी घेईन मी जाता जाता. बसते लवकर गोळीत, तेवढं काही नाही आहे.
तुझ्या अंग तर मला थंडच वाटलं, एवढं कोमट नाही वाटलं. माझ्यासारखंच आहे तुझ्या अंग कोमट का मग? आणि पाहिलं तर शेता नाही पाहिलं तर कोमटच आहे. मग तुला एवढं गरम गरम लागते म्हणे मग, आणि आता म्हणतो पोटात दुखतं. हा काही समजत नाही बा तुझ्यावाला राणी मला.
मगानी होत होतं जी ते तसं गरम पोटात, मगानी गरम होत होतं, आता पोटात दुखून राहिलं तर होते ना बरोबर. येतो ना मी तुमच्यासोबत, येतो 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 ना, लवकर तयारी करतो आंघोळ गिंघोळ करून.
काय मग पटकन आंघोळ कर आणि जा, पटकन आंघोळ गिंघोळ करून घे जा.
हो हो हो, करतो करतो, लगेचच आंघोळ करतो.
आमा इकडं कुठं गेलती हो बाई बबिता, इकडं कुठं गेलती?
नाही हो गेली नाही, जातो म्हटलं चंदाच्या घरून कढीपत्ता घेऊन येतो म्हटलं, भजे मजे काढा लागन ना बिचारे, नागपंचमी आहे तर घेऊन येतो म्हटलं कढी मढी बनवाले. मग 10 वेळा स्वयंपाक करता करता झाले, पोटी नाही आहे घरी काही नाही, म्हणून घेऊन येतो म्हटलं तर तू दिसली. काऊन काय झालं? ती पूर्ण पुरण टाकलं का तू ना? पुरणाची मशीन आहे मायावाल्या घरी तुझीवाली.
नाही हो बापा, पुरण गिरण कुठं टाकत बसतो व, पुरण गिरण नाही टाकलं मी ना. अहो मी तुले सांगत होती.
तू तिकडं काय पाहून राहिली हो बाई? माझ्याकडं पाहून नाही राहिली आणि तू तिकडंच पाहून राहिली, काय पाहून राहिली हो?
<laughs> नाही व, तिथं नाही का मला काडी दिसली तुवाल्या त्या तिथं. हा ते तुवाला खूप नाही आहे का तिथं, तर मला वाटलं काय होय बा इरा इच्चुकाटा, म्हणून तिकडं पाहून राहिली होती. काहीच नाही होय, बारीक काडी होय ते, काडी राहिले हालून नाही राहिली डुलून नाही राहिली, म्हणून मी पाहून राहिली होती. <laughs> मी म्हणत होती काका आले आपले, आपले काका आले तर येजो ना भेटाले, आजच्या दिवस राहणार आहे, उद्या सकाळी जाणार आहे. तर आपल्याला म्हणते बापा दोघी जणी घेऊन झाले आले म्हणते. आ तर काय आहे, खरं न खोटं? आ तू जात का बापा? जाय, मले तर नाही होत बाई माय जाणं. एक तर माय कंबर पडली तेव्हापासूनच कमरीचाच त्रास होऊन राहिला मले. आणि काय म्हणते वावरातलं आता पाहा लागन ना. हा माय तर नाही होय ना, येईन वावराच्या वेळेस आला हो, एवढा उन्हाळा चालला गेला आणि काका तेव्हा उन्हाळ्यात नाही आला का घेऊन जाय बा दोघ्या पुतण्याले तर आपल्याले. हा ना आत्ता आला कामाच्या घाती.
बाप्पा काकाले कशी काय आठवण आली हो आपली आता? आ असंच काही आठवण येतच नाही आपल्याले याले. आ त्याले तर त्याची पोरगीच पाहिजे, दुसरं तर कोणी पाहिजेच नाही. आ तो रमेश आणि ते हे आपली त्याची पोरगी राधिका, दोघंच पाहिजे ना त्याले. आपण आपल्याला तर काही नातेवाईकच नाही होय आपण. बाबा नाही गेल्या तेव्हापासून तर आपल्याकडे ढुंकू नाही पाहिलं नाही काका ना. काका हाय नाही हाय, आ असून नसल्यासारखेच होते ना. आता कसं काय आलं इकडं काका?
दिवसाची जाईन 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 म्हणलं होतं बाई मी ना, म्हणलं हे आठवण येते हो बाई आपल्या गावची. आ पण झाले कोणी आहेच नाही, कोणाच्या घरी जातं? आपलं घर तर लावूनच आहे. आ आपल्या घरात तर हेच नाही बिचारे. आ कुठं जातं तू सांग. काका आहे म्हणाले फक्त, पण असं नाही वर्षातून एखादी वेळेस गेलं तर. आ असं म्हणतही नाही या हो बाई का काही का काही. 13 वर्ष झाले बाई लग्नात गेलो होतो आपण फक्त त्या याच्या रमेशच्या, बस झालं. ते तर नाही बाई त्याच्यावर विश्वास बाई काकावर. आ तू काही म्हण बाई, मला विश्वास नाही आहे काकावर.
मले तरी कुठं विश्वास आहे बाई? मला तोच प्रश्न पडला, माझ्या पोराले सूरजले तोच प्रश्न पडला बिचारे, काहून आला बा म्हणून. तो काय बिना कामानं येते काय बा काका आपला? आता आपण लहानपणापासून पाहून आहे ना, कमी शाकटा आहे आपला काका. आ सर्वच्या सर्व नावी करून घेतलं घरगीर, बरं झालं ते वावर आहे 5 एकर. अमाय बाई, पाय हो पाय हो बबिता. आ बरोबर आहे हो, वावरासाठी की असन हो बबिते. हा ते होय बाई लाडाई गोडी, मले असं वाटून राहिलं तू काही म्हण. अमाय बाई, हो हो बरोबर आहे हो, बरोबर आहे. आपले हिस्से पडते ना त्याच्यात. हा 5 एकर वावर आहे तर बरोबर आहे बरोबर आहे, त्याच्यासाठीच होय हो. हा त्याच्यासाठीच होय हो बाई हो. आ काही म्हणत असन यायच्या साईना गिना पाहिजे दोघ्या बहिणीचा म्हणून. हा म्हणून मग पहिलेच लाडाई गोडी लावत असन ते. आपली काकी काकी म्हणत असन ना काकाले घेऊन या त्याले, असं आपण गोड गोड बोलू बोलू हे करू, पण छाटीत नाही जाऊ बाई आपण त्याच्या. आ निर्मला बाई, वावराचं नाही आहे घेणं देणं आपल्याले. आ पण नाही का ते लायकीची नाही बाई. आ निर्मला बाई, मी तर नाही सोडणार बाई, मी सही नाही देत नाही. मी अर्ध घेतो 2.5 एकर, तू घेऊ का नाही घेऊ, माय बाप नाही होय का? मी वरून टपकली थोडी ना. आ माय बापान जन्म दिला, माय बापाच्या नावाचं घेतो मी, घरही दिलं काकाले बंदाच्या बंद बाबाले आपले हे करून. आ गोड गोड बोलून आता आपल्यासोबत गोड गोड बोलून वावर हडपते ते.
नाही नाही, असं कसं वावर हडपू द्यायचं? 2.5 एकर वावर आहे ना, काय स्वस्त आहे का? या जमान्यात 2 एकर वावर लोकांकडून घेणं नाही होऊन राहिलं. आ चांगले राहिले आपलं केलं असतं. आ निदान वर्षातून एक वेळा बोलवणं सोक्या बहिणीसारखं. बहिणीले कसं बोलवते तो रमशा आ राधिकीले, आणि आपल्याला तर बोलवतच नाही. आ बोलवायचं जाऊ दे, पण रातची रात आपण काही वर्षानुवर्ष त्याच्या घरी राहिले चाललो होतं का? आ पण एकही दिवसासाठी बोलावलं नाही. काय नाही द्यायचे सायना सोयना, अर्ध घ्यायचं चांगलं दोघ्या बहिणीचं आपलं वाला घेऊ आपण. आ त्याची चालू दे ना चाल त्याले, काकीचं होय हे सगळं कारस्थान. जाऊच नाही बाई आपण, जाऊच नाही, काही घेणं देणं नाही व जायचं. आ जाऊ नाही आपण. अहो जाऊ आपण, थांब, जाऊ नाही तर काय, जाऊ त्याचं नाटक पाहू काय म्हणते काय नाही तर. ते काकी कशी वागते कशी नाही, सायनी तर आपल्याला द्यायची आहे नाही. हा आपलं आपल्याला वावर आपल्या बापाच्या नावाचं वावर घेऊ नाही का? हा वावराच्या निमित्तानं आपल्याला त्या गावात तरी राहिले होते आणि जाले होते, आपलं घर आहे ना तिथं. आ दोघ्याही बहिणी जात जाऊ, वावर लावून देत जाऊ लागेस कोणी, अर्ध तूच घेत जा, अर्धी मी घेत जाईन पैसे. आ
वावर लावून देत जाऊ अडी अडीच एकर. कायले सोडायचं आपलं वाला? आ घेऊ नाही तर काय, पण त्याचं पाहू ना आपण गणित काय म्हणते काय नाही म्हणत. आ पाहू ना. जात बाई, ते काकी माहीत आहे ना, उभा धिंगाणा आहे, भांडाले भिडन आपल्यासोबत, राहू दे. आपण काही कमी आहो का? आ काकी वय म्हणून आतापर्यंत लय इज्जत केली तिची, आ लय मान राखला. आ आता तिचं काम नाही होत, पुतण्या होत्या बा, आ? तर यायले मायबाप नाही आहे, आ तर यायले चांगलं पाहायचं बा म्हणून. आता तिच्या पोरीसारखं तर आपण जाऊन बसूच नाही बाई. आ पण कधीच म्हणलं नाही ना एवढ्या 13 वर्षात. आ लग्नाला गेलो त्या दिवशी संध्याकाळी वापस आलो, पण होची चू नाही केलं का राव का काही का काही. आ म्हणाले काहीच तर नाही म्हणलं तिनं, तसंच आलो टुकू टुकू घरी. जाऊ दे बाई, आपल्या मायबापाची न भावाची सर कोणी करते का व? सक्का भाऊ ते सक्का, मग कोण काका न धोके न काकी आणि काकाचे पोरं होते व ह्या जमान्यात कोणी नाही होत. नाही तर एक काम करू आपण, जाऊच नाही. आ काही कारण सांगून म्हणजे माहीत पडते मग त्याचं का होय ना का नाही. तर जबरदस्ती करन तर समजून जायचं का हे वावरासाठीच आपल्याला नेऊन राहिले सायनीसाठी. नाही तर काय, तुले तेच तर म्हणलं मी. तर कर बाई, तुले स्वयंपाक करा लागन. आ मले आता तिले रोशनीले करू जा लागन ना, काका आहे तर आता पुरणाची पोळी गिळी नाही करत म्हटलं, पण बासुंदी मासुंदी पुऱ्या मुऱ्या थोडीशी. आता एवढ्या दिवसाच्या बाद आला, आ किती काही म्हणलं तर काका होय ना, नाही केलं तर बरं नाही दिसत, त्याच्यासारखं थोडी वागा लागन आपल्याले. मग कर, करता तर तू कर, मी नाही करत. भेट घ्यायला येऊन जाईन मी जायच्या वेळेस, सांग मला फोन करून. <laughs> बबिता, तुये न काकाचं पहिलेपासूनच पटत नाही मात्र. पटन व बाई, तू आहे साधी भोळी, मी नाही आहे साधी भोळी. साधी भोळी राहिले मला त्याचं पहिलेच पासून समजते किती छाकटा आहे तो काका.
सागरजी दिसले का तुम्हाला आई?
बरं झालं हो तू आली तर, बरं झालं बरं झालं. त्या दोघी जणी पुऱ्या लाटून राहिल्या, इकडे तेल ठेव बरं गॅसवर आणि पटापट आलू वांगे चीर, आ लसूण गिसून निवडून घेतो मी आणि थोडासा स्वयंपाक भजे मजे तळी तुळी करतो. ये बरं, लाग बरं. बरं झालं आंघोळ केली तू ना तर पटकन तयारी केली तर.
मला काम कर म्हणते, गावाला जायचं आहे म्हणे ना, सागरजी कुठं गेले कडे?
अहो, काय पाहून राहिली? कर ना लवकर लवकर, त्या बसल्या ना तिकडं, इकडे तेल ठेव ना, पटापट तळून घेतो ना पुऱ्या, शिराई बनवायचा आहे. घे पटापट, हात लाव. बरं वाटत आहे ना तुला आता खरं ना?
आई बरं आहे तिले आता, बरं आहे. तेच म्हणे मला बरं वाटत नाही म्हणे, सणासुदीच्या दिवशी झोपून, तर म्हणून ते आंघोळ पाणी करतो म्हणे, मी तयारी करतो ना, स्वयंपाकाला लागतो म्हणे, त्याला करू लागतो म्हणे. बरं आहे तिले आता. जाय तू का नाही हे घेऊन ये तयारी, ताक. ताक घ्यायला जायचं होतं करून तुले, कढी बनवायची आहे ना, जाय घेऊन ये ताक.
बरं बापा हो, ताक बी संपून जाईन मग, घेऊन येतो मी.
तुम्ही तर म्हटलं होतं गावाला जायचं आहे म्हणून, म्हणून मी तडकन उठले ना, साडी गिडी घातली आंघोळ करून, आणि तुम्ही तर म्हणता आईले स्वयंपाक करू लागते म्हणून. हे का होय तुमचं सागरजी?
तुझे नाटक ना मला माहीत पडलं. हा आणि ते श्वेताला माहीत पडलं, तिले शक झाला होता तुझ्यावर, माहित आहे का? तिनं हरुषानच म्हटलं मला दादा वहिनी नाटक करत आहे म्हणून. हा बाकीच्या दिवशी नाटक केलं चालते तुला, हा नाटक करायचंच काय रे बा म्हणतो, सण आहे काही आहे, तुला शोभते तरी का हो राहणे? हा मी म्हटलं समजदार आहे तू, तू तर दिवसांदिवस लय चालाक बनून राहिली. हा चालाक लोंबडीवाणी.
गावाचं नाव घेतल्याबरोबर ताडकन उठली. पहिले म्हणते पोटात गरम लागते, मग पोट दुखते, मग अंग गरम आहे, मग पोटात असं लागते. हा 17 रंगाचे 17 उत्तर तू आले शिकून राहिली का हो माले? हा बरं झालं माहित नाही कोणाले म्हणून. हा चल लवकर आता त्याला कामा करू लाग, स्वयंपाक करू लाग. याच्यानंतर तू हे असे नाटक तू फक्त मध्ये आणि नाटक करताना दिसरा नाही. हा तू आहे ना मी आहे आता. आता तुला डोक्यावर नाही बसवत मी. हा लक्षात ठेव तू. हा मी स्वतः पाहिलं डोळ्यानं, बरं झालं मी आत घरी होतो तर, नाही तर या तिघी जणीतून मला एखाद्यानं सांगितलं असतं ना तर मी यकीन नसता केला. हा तुझ्यावर विश्वास ठेवला असता. आईले तर जाऊ दे, आई बोलणार आहे बोलणार आहे म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष केलं असतं मी ना. हा पण ते श्वेता, हा ते काय खोटी बोलत? हा तिले सर्वच माहित आहे, तरी पण एक शब्द मायले सांगितलं नाही आईले तिनं. हा तुझ्यापेक्षा समजदार ते आहे हो पोरगी, हा लहान आहे असून.
आईले नका सांगू ना जी सागरजी, मला अशा याच्यात माहीत नाही काहून तर चक्कर आल्यासारखं काही करूशा नाही लागून राहिलं जी, म्हणून मी असं नाटक केलं. आईले सांगू नका ना जी सागरजी तुम्ही.
तिला सांगत असतं ना काहीच सांगितलं असतं मी ना. हा आणि माया पहिले त्या श्वेतानं सांगितलं असतं, तिला सारंच माहित आहे तुझं. हा तिनं दोन वेळा येऊन पाहिलं तुझ्या रूम मध्ये, आणि तू निस्ती मोबाईल पाहून राहिली, निस्ती मोबाईल पाहून राहिली. हा तिला काय माहित नाही का? हा तिनं मला चुपचाप येऊन सांगितलं दादा मग वहिनी नाटक करत आहे म्हणून. कोण नाही सांगत, फक्त आता चांगल्या यानं वाग तू. पहा मित्र आणि मैत्रीण, बायको अशी भेटली मध्ये आता. हा आता कसं तरी चालवा लागेल मध्ये. हा तुम्ही लाईक कमेंट शेअर करा, लाईक्स करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. दिवसेंदिवस सबस्क्राईब वाढून नाही राहिले आपले. हा हे होऊन राहिले, सबस्क्राईब वाढत नाही आहे. तर please I request to you, subscribe वाढवा मात्र. आवडले असेल व्हिडिओ, आवडत असेल मनापासून तर सबस्क्राईब वाढवा आणि शेअर करा मात्र, लाईक करा, कमेंट्स करा व्हिडिओ कसे वाटते तर, आणि सबस्क्राईब वाढवणं चालू ठेवा पण. हा चला भेटू उद्या.